नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत 26 जानेवारी निमित्त फक्त 10 ओळींचे अतिशय सुंदर भाषण. सर्वांना नमस्कार. माझे नाव अथर्व आहे. आज 26 जानेवारी आहे. आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन भारताचा एक राष्ट्रीय सण आहे.
या दिवशी 1950 मध्ये भारतात संविधान अस्तित्वात आले. संविधान भारताचा सर्वोच्च कायदा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे जनक आहेत. मला माझा देश खूप खूप आवडतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी भाषणांसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.